महिन्या पहिले राकेश सरांना हे रिचवेचं sanjeevani juice दिलेलं होतं. आज आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ की याचा रिझल्ट त्यांना किती पटीने मिळालेला आहे.
हं. मी राकेश मुक्तया गानलावार ऐरीवरून बोलत आहे. रिचवेस हा ज्यूस छान पद्धतीने परिणाम देतो आणि मला मूळव्याधचे त्रास खूप असल्यामुळे हा ज्यूस घेण्यात आलेला आहे. मला मुंग्याचे त्रास, ब्लेडिंग या पद्धतीने डॉक्टर सांगितलेला होता ऑपरेशनसाठी. तरी मी डॉक्टरच्या न ऐकता या ज्यूसच्या माध्यमातून मी हा प्रोजेक्ट छान पद्धतीने हा ज्यूस घेतलेला आहो. दोन टाईम उपाशीपोटी, रात्र एक टाईम. ह्या रिझल्ट पन्नास पर्सेंट आणि एका महिन्यात दिसलेला आहे. तरी सर्व व्यक्तिगत माणसांनी ज्यांना आवश्यक आहेत त्यांनी हा प्रोजेक्टचा संपर्क साधावा.